नमस्कार, मी धनश्री. धनश्रीच्या स्वयंपाकघरात म्हणजे धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना लाल माठ बनवणार आहोत. तर मी इथे ना त्याची फक्त पानं पानं अशी छान निवडून घेतलेली आहेत. आता ह्याला आपण ना 2 ते 3 पाण्यामध्ये धुवून घेऊया. पालेभाजी नेहमी आधी धुवायची आणि मग चिरायची. धुतल्यावर मग आपण ती चिरून घेऊया. इथे ना 2 मोठे कांदे घेतलेत मी, अगदी बारीक चॉपरने चॉप केलेले आहेत. आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. त्या हिरव्या मिरच्यांना जास्त तिखट नसतात. आणि लसूण घेतलेला आहे. तर हे पण आपण आहे ना चॉपरमध्ये बारीक करून घेऊया. इथे मी 5 हिरव्या मिरच्या घेतल्यात. या चॉपरमध्ये बारीक करून घेऊया आणि भाजी पण धुवून चिरून घेऊया. इथे भाजी ना मी स्वच्छ 2 ते 3 पाण्यात धुतलेली आहे आणि तिला बारीक चिरून घेतलेली आहे. इथे पॅनमध्ये 1 पळी तेल टाकूया. तेल गरम झालं ना की मिरची आणि लसूण टाकून घ्यायचं आहे. लसूण आणि मिरची आहे ना छान खरपूस भाजून घ्यायचं आहे, कच्च्यावर नाही ठेवायचं. छान मिरची आणि लसणाचा ना असं भाजलं की छान खमंग वास येतो. इथे लसणाचा रंग पण आहे ना असा चेंज झालाय. आता आपण ह्याच्यात कांदा टाकून घेऊया. कांदा पण छान आहे ना गोल्डन करून घ्यायचा आहे, कच्चा नाही ठेवायचा. कांद्यावरच आपण आहे ना मीठ टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. पालेभाजीत मीठ थोडं कमी टाकायचं आहे, कारण पालेभाजीला एक स्वतःचं असं खारटपणा असतो. तसंच अर्धा चमचा इथे हळद आहे, ही टाकते मी. कांदा ना चांगला शिजवून घ्यायचा, मस्त गोल्डन करून घ्यायचा. इथे कांदा ना छान भाजला गेला. थोडी कोथिंबीर आहे ही मी टाकून घेणार आहे. आणि आता ही चिरलेली भाजी आहे ना ही टाकून घेऊया. 1-2 मिनिटं ठेवून आहे ना हे असं पलटी मारून घ्यायचं. त्याच्यातलं पाणी थोडं कमी झालं ना की मग भाजी आकसते आणि कमी होते. मग आपल्याला ना हलवायला पण छान जमतं.
अशा प्रकारे पूर्ण भाजी ना हलवून घेऊया. भाजी पूर्ण चांगली हलवली आहे मी. ह्याच्यावर झाकण ठेवून आहे ना थोडं आपण एक 5 ते 7 मिनटं ठेवून शिजवून घ्यायची, मध्ये मध्ये चेक करायचे. झाकण ठेवल्यावर त्याला थोडं पाणी सुटतं. इथे ना 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. इथे भाजी पण छान शिजलेली आहे. तुम्हाला जर इथे आवडत असेल ना तर तुम्ही इथे शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकलं तरी चालेल, पण मी प्लेनच करणार आहे साधी, त्यामुळे मी टाकत नाही आहे. हे लाल माठ आहे ना भाकरी, ज्वारी बाजरीची भाकरी किंवा चपाती कशाबरोबरही खूप छान लागते. तोंडी लावायला कांदा घ्यायचा मस्तपैकी. तर नक्की अशा प्रकारे करून बघा. इथे गॅस बंद करून टाकूया. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. बाय.